मित्रांनो आपल्या वड्याला पाणी आलेलं आहे तर पाणी कमी नाही पड काळी माती निळ पाणी हिरव शिवार ताज्या ताजा, ताजा माळव्याचा हुईला या भार ज्वानी चाया मळ्या मंदी पिरतीच पाणी बघायला कवती कल नाही कुणी मळ्याला या मळे वाली पेटलीच नाही आगराने माझ्या मळ्या मंदी घुसशील काय बाळी पांगणीची बाळी पांगी बाळीची बाळी